नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे हिरव्या मिरच्याचं झिटमिटलं. त्यासाठी मी ह्या मूठभर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतलेत. आता त्या पहिल्यांदा आपण गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजण्यासाठी आपण ही पापड भाजायची जाळी गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावर ठेवून ह्या अशा मिरच्या कोरड्याच भाजून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडं विस्तवाची जर सोय असेल चुलीची तर तुम्ही विस्तवावर जरी भाजल्या तरी चालतील. ह्या अशा ह्या जाळीवर मिरच्या सगळ्या मी भाजून घेते. भाजल्यानंतर ह्या मिरच्याचे देठ काढणार आहे, कारण देठ असल्याशिवाय ह्या उलटायला येणार नाहीत आपल्याला, म्हणून ह्याला देठ असेच ठेवलेत मी. ह्या अशा उलटून पालटून सगळ्या मिरच्या भाजून काढते. बघा कशी लगेचच भाजायला सुरुवात झाली आहे. बघा आता पहिल्या टाकलेल्या ह्या मिरच्या आपल्या सगळ्या भाजून झालेत. ह्या काढून घेऊन आता उरलेल्या पण मिरच्या मी अशा सगळ्या भाजून घेते. बघा आता ह्या सगळ्या मिरच्या चांगल्या अशा भाजून झाल्यानंतर कशा मऊ झालेत. त्या सगळ्या मिरच्यांचे मी असे देठ काढून घेतलेत. आता ह्या मिरच्या आपण खलबत्त्यात घेऊन मीठ टाकून कुटून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाका आणि हे चांगलं असं बारीक कुटून घेऊया. बघा आता ह्या मिरच्या अशा छान ठेचून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण आता फोडणी घालणार आहे. आता हे कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेते. मिरच्याच्या क्वांटिटीवर फोडणीच्या तेलाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता हे अर्धा चमचा जिरे आणि हा थोडासा हिंग. गॅस आता आपण बंद करून घेऊया. आणि ही गरम गरम फोडणी आपण ह्या झिटमिटल्यावर ओतायची आहे. थोडी थोडी करून अशी सगळी टाकून घेऊया. चांगली मिक्स करूया. आता एकसारखं हलवून चांगलं मिक्स करून घ्या.
हे झिटमिटलं तुम्ही महिन्याभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय. आता हे सर्व कसं करायचं ते बघूया. जेवायच्या वेळेस आपण हे दोन चमचे दही घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ह्यातलं तुमच्या चवीप्रमाणे हे ठेच ठेचलेलं आपण ह्या मिरच्या आहेत, हे झिटमिटलं आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये टाकून मिक्स करून खायचं आहे. शक्यतो ह्या मिरच्या कमी तिखटच असाव्यात. हे झिटमिटलं तुम्ही भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकताय. हा आमच्या भागातला पारंपरिक पदार्थ आहे. बघा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.